नमस्कार मित्रांनो, आज आपण गावरान चिकन, पापलेट मासा आणि कारणाचा मटण थाळीचा आस्वाद घेण्यासाठी नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील हॉटेल स्वादला भेट देणार आहोत. विंचूर येथील सुप्रसिद्ध हॉटेल स्वादची नाशिकला तिसरी शाखा आहे. तुम्ही नाशिक शहरात कुठल्याही कारणाने गेल्यास या ठिकाणी अवश्य जेवण करा. तुमचा पैसा 100% वसूल होणार आहे. मित्रांनो, या हॉटेलमध्ये कुठले जेवण मिळते याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव arun sanap. आपले गंगापूर रोड येथे सुप्रसिद्ध असं नॉनव्हेजचं हॉटेल आहे. हॉटेल स्वाद गंगापूर रोड, बळवंतनगर येथे आहे, नवशा गणपती परिसरमध्ये. माझे विंचूर येथे हॉटेल वेदांत नावाने संभाजीनगर हायवेला प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. नंतर तिकडे एक स्वाद नावाने नॉनव्हेजचं रेस्टॉरंट आहे. दुसरी शाखा आमची शहीद सर्कल गंगापूर रोड येथे आहे आणि ही तिसरी शाखा बळवंतनगर गंगापूर रोड येथे आहे. ग्राहकांच्या भरभरून प्रतिसादानंतर आम्ही एक स्वाद NX नावाने गंगापूर रोड येथे तिसरी शाखा सुरू केली आहे. तिथे आपल्या घरगुती प्रकारचे जे नॉनव्हेज आहे, मटन, चिकन, सी फूड अशा प्रकारचे सर्व घरगुती प्रकारचे जेवण आपण ग्राहकांना पोहोचवतो. भरपूर लोक इथं पर्यटनासाठी येतात, नाशिकमध्ये येतात, त्र्यंबकेश्वरला येतात, सुला वाईन वगैरे अशा सुप्रसिद्ध एरियामध्ये इकडे येतात. त्याच रस्त्यावर आपलं हॉटेल आहे. तर एक वेळ नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा. सगळे प्रकार जे आहे मटन चिकनचे जे प्रकार आहे ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. ही आपली कारणाचं जे मटन म्हणतो आपण, कंदुरी मटन म्हणतो आपण त्याला. त्यामध्ये आपण एक स्पेशल मटन थाळी आहे, ती रश्श्याची भाजी आहे, नंतर सुक्कं मटन आहे, बॉईल अंडा आहे, मटन खिमा आहे, झिंगा चटणी आहे, चपाती आणि तव्यावरच्या ज्या चपाती भाकरी आपण घरगुती ज्या बनवतो त्या आम्ही कस्टमरला प्रोव्हाइड करतो. नंतर आपला एक प्लस पॉईंट आहे की कुठेही गावरान चिकन, जे प्युअर गावरान चिकन आहे ते आपल्याला कुठं सहसा भेटत नाही. तर ते आपण एक ग्राहकांसाठी एक वेगळे पण तयार केलेलं आहे की प्युअर गावरान चिकन जे आहे ते आपण कस्टमरला प्रोव्हाइड करतो आहे. नंतर चायनीजमध्ये बरेचसे प्रकार तुम्हाला इकडे भेटतील. नंतर व्हेजमध्ये स्टार्टर आहे हराभरा कबाब, व्हेजच्या ज्या ट्रेंडिंग डिशेस आहे, व्हेज जलफ्रेजी आहे. त्याच्यानंतर सी फूड सगळ्यांचं आवडतं, म्हणजे आता सध्या चालू आहे हिवाळा, तर सी फूडकडे लोकांचा जास्त कल आहे. तर त्याप्रमाणे आपण सुरमई झालं, पॉपलेट झाले, ओले बोंबील झाले, रोस्टेड आपण डीप फ्राय क्रिस्पी असे कुरकुरीत असे बनवून देतो. त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे जे सी फूड आहे, प्रॉन्स वगैरे आहे, तर त्याच्या सगळ्या प्रकारच्या थाळी आपल्याकडे उपलब्ध आहे. आमच्या हॉटेलचं अजून एक प्लस पॉईंट आणि खास वैशिष्ट्य असं आहे की गावरान चिकन थाळी. ग्राहकांचा पण एवढा प्रतिसाद आहे की ही न मिळणारी गोष्ट जर आपल्याला भेटते आणि टेस्ट पण आपण चांगल्या प्रतीचं देतो आहे, त्याच्यामुळे ग्राहकांचा गावरान चिकनसाठी तर भरभरून प्रतिसाद आम्हाला काही दिवसांमध्ये बघायला भेटतो आहे. आणि तुम्ही पण नक्कीच या गावरान चिकनचा आनंद घ्या. ग्राहकांच्या प्रेमाखातर आम्ही नाशिकमध्ये पण 2 हॉटेल सुरू केले आहे आणि आम्हाला सगळं असं संभाजीनगर हायवेला जे आमचं हॉटेल आहे विंचूर तालुका निफाड येथे एक वेदांत आणि एक स्वाद नावाने, तिकडे पण आपला प्रचंड ग्राहकांचा प्रतिसाद आहे. आणि एक शहीद सर्कल गंगापूर रोड येथे दुसरी शाखा आहे आमची आणि तिसरी शाखा आमची बळवंतनगर गंगापूर रोड येथे आहे. तर नक्की सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या आणि आमच्या घरगुती जेवणाचा नक्की आस्वाद घ्या. Thank you.